नमस्कार मंडळी, तर बिग बॉसमधल्या सगळ्या सदस्यांचे आजपर्यंतचा प्रवास बिग बॉसमध्ये दाखवण्यात येत आहे. तर इतिहासात पहिल्यांदाच हा प्रवास खूप सुखदायी आणि सगळ्यात ब्लॉकबस्टर होणार आहे. सूरज चव्हाणची एंट्री झालेली आहे. बुक्की टेंगुळ अशा प्रकारे त्याची एंट्री झालेली आहे. तर सूरज मात्र खूप खुश आहे आणि अख्खा महाराष्ट्र सूरजची जर्नी पाहण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहे. तर आज संध्याकाळी सूरजची जर्नी आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते काही अचूक क्षण त्याला त्याच्या आईवडिलांचा फोटो पाहून डोळ्यामध्ये अश्रू अनावर झालेले आहेत. वडिलांचा फोटो पाहून आईवडिलांची आठवण आलेली आहे आणि त्याचे आईवडील आज या जगात असते तर त्यांना सूरजचा खरंच खूप अभिमान वाटला असता. तर सूरज मात्र खूप खुश आहे आणि यावरती बिग बॉससुद्धा म्हणतात, सूरज चव्हाण तुम्ही फक्त महाराष्ट्राचे नाही तर बिग बॉसचे सुद्धा सुपुत्र आहात. तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राला आणि बिग बॉसला वेड लावून ठेवलेला आहे. आपल्या बाकी सदस्यांची जर्नी दाखवण्यात आलेली आहे. तर फक्त सूरज आणि डी पी दादा दोघेही राहिलेले आहेत. गोड क्षण दाखवण्यासाठी बिग बॉसचे सूरजने आभार मानलेले आहेत. तर आपल्या आवडत्या व्यक्तीला वाचवण्यासाठी जिओ सिनेमा ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यावरती जाऊन वोटिंग करा. तुम्हाला हा प्रवास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.